महादेव मुंडे प्रकरणाला तब्बल एकोणीस महिने पूर्ण झाले तरी अद्याप एकही आरोपी अटक झाली नाहीत आणि हे ज्ञानेश्वरी मुंडे यांना भेटीसाठी मनोज जरांगे पाटील हे परळीमध्ये आले होते. काय नेमकं चर्चा झाली?
आमची चर्चा एवढीच झाली की मी हॉस्पिटलमधून दादांना आव्हान केलं होतं. ज्यावेळेस माझ्यावर एन सी दाखल झाली तेव्हा मला एकमेव दादा दिसले. दादांना त्यावेळेस मी हाके साहेबांना बी आव्हान केलं, धनुभाऊंना बी आव्हान केलं, पंकजाताईंना बी आव्हान केलं आणि दादांना पण आव्हान केलं. सुप्रियाताई तर माझ्या पाठीमागं बहिणीसारख्या आहेत. मी सगळ्यांना आव्हान केलं. म्हणतं दादांनी तात्काळ मला डिस्चार्ज झाल्याच्या नंतर तुरंत असा कॉल केला आणि म्हणले प्रकृतीची काळजी घ्या, शरीर आहे तर न्याय भेटल, नाही तर तुम्ही नसल्याच्या नंतर न्याय नाही. त्यासाठी दादांनी माझ्या एका शब्दावर दादा इथपत इथपर्यंत आले आणि त्यांनी माझ्या आज डोक्यावर हात ठेवला. तेव्हा मला असं वाटलं की दादा आता पुरेपूर मैदानात उतरून म्हणजे ह्या केसमध्ये सामील होऊन माझ्या नवऱ्याच्या आरोपींना अटक करतील.
ज्यावेळेस तुम्ही विष प्राशन केलं त्यानंतर पोलीस अधीक्षकांसोबत काही चर्चा वगैरे झाली?
त्यानंतर मी नाही चर्चा केली पोलीस पोलीस अधिकारी एस पी सरांसोबत. त्याच्या अगोदर मी चर्चा केली होती. नंतर माझ्या डोक्यात तेच घुमत होतं की आता मी इथून जर गेले तर जीवनाचा काय उपयोग आहे, म्हणून मी माझं जीवन संपवण्याचा निर्णय घेतला होता.
आता काही भोपला आणि कनेरवाडी गावातील ग्रामस्थ आहे आहेत ते देखील रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. या संदर्भात त्यांनी काही माहिती वगैरे?
हां, आता कसं सगळे जागरूक झाले, कारण विष प्राशन केलं, कारण ह्या लेकराबाळांचा विचार करून आता पूर्ण गाव एक झाला आहे. भोपला आणि कनेरवाडी दोन्ही गाव एक झाला आहे. जे कनेरवाडीचे आमचे सरपंच आहेत राजा भोपड, त्यांनी आता निवेदन दिलं आहे, त्यांच्यामार्फत निवेदन दिलं आहे. त्यांनी आता दादा आले तेव्हा जाहीर केलं की मी निवेदन के दिलं आहे आणि पंचवीस तारखेला रस्ता रोको आंदोलन आहे कनेरवाडीमध्ये. आणि माझं बी अजून सगळ्या जनतेला आव्हान आहे की तुम्ही पण पुरेपूर ह्या आंदोलनात सहभागी व्हा आणि सगळ्या आमच्या गावकरींना मदत करा आणि माझ्या नवऱ्याच्या न्यायासाठी सगळेजण उभ उपस्थित राहा.
खरं पाहिलं तर हे प्रकरण जे आहे ते अधिवेशनामध्ये देखील गाजलं. मुख्यमंत्र्यांनी देखील यावर स्टेटमेंट दिले. काय अपेक्षा आहे मुख्यमंत्री?
माझी मुख्यमंत्री साहेबांना एवढीच अपेक्षा आहे की आता एस पी सरांना तुम्ही तात्काळ आदेश द्या. अजून विधान भवनात तर मांडलं आहे ना, तर आता एस पी सरांना आदेश द्या आणि जन आंदोलन होण्यापेक्षा आणि महाराष्ट्र बंद करण्यापेक्षा दादा तोपर्यंत त्याच्या अगोदर आरोपी अटक करा आणि न्याय मिळवून द्या.
जसं की या अगोदरचे काही पोलीस अधीक्षक होते किंवा पोलीस प्रशासनाचे अधिकारी होते यांच्यावर दबाव असल्याचं तुम्ही वारंवार मात्र मात्र आत्ताचे जे पोलीस अधीक्षक आहेत नवनीत काँवत यांच्यावर कुठं दबाव वगैरे आहे असं त्यांना?
नाही, आताच्या एस पी सरांवर दबाव नाही, पण पहिले जे सानप सर होते त्यांच्यावर मग तो पुरेपूर दबाव होता. कारण बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबविला त्यांनी. कॉन्स्टेबल म्हणजे खुद पोलीस त्यांच्या खात्यातले जे कॉन्स्टेबल आहेत त्यांनीच मला सांगितलं होतं, ते बी चोरमुले सरांदेखत. मग बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबविला म्हणल्यावर मग त्यांच्यावर दबाव असेल तेव्हाच तपास थांबविला ना. मग त्यांच्या अंगावर वर्दी होती ना, मग त्यांनी वर्दीची ताकद त्यांना दाखवून द्यायची ना, आरोपी अटक करायची होते ना. पण दबाव आला म्हणून त्यांनी तपास थांबविला, हे तर जाहीरच झालं आहे.
ओके, धन्यवाद. मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीनंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या आलेल्या प्रतिक्रिया आणखीन मात्र नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.